नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी कामाला आहेत आणि त्यांच्या या शेळ्या आहेत. आपण आज त्यांची त्या शेळ्यांची माहिती त्यांच्याकडनं घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
बिरुदेव दादाराव बंडगर.
बरं बरं. किती शेळ्या आहेत त्या तुमच्या हो?
दोन शेळ्या आहेत.
दोनच आहेत काय? बरं बरं बरं. ही शेळी कशी आहे? गाभण आहे का कशी आहे?
गाभण.
बरं. ह्या शेळीला घेऊन तुमच्याकडे किती वर्ष झाली?
12 महिने.
वर्ष झालं का?
बकरी होती दोन तिची पण.
बरं बरं. म्हणजे येलेली शेळी तुम्ही विकत घेतली होती?
हा, येलेली शेळी विकत घेतली.
बरं. येलेली शेळी कितीला विकत घेतली हो?
26, 23 का? 23.
23,000ला विकत घेतली. दोन बकरी मागं होती. बर बर बर. म्हणजे घरच्या देवा देवदेव झालं म्हणा की त्या दोन बकऱ्यावर.
देवासाठी.
आता 3 महिन्याची गाभण आहे. बरोबर. आणि आता ही शेळी कसं आहे?
गाभण आहे, द्यायला झाली.
बरं. ही कशी आहे? घरचीच आहे का विकत घेतलेली आहे?
घरची घरची.
बरं. ही जी तुमच्याकडे किती येतं झाली?
चार एक झाली.
चार येतं झाली. मग काय पाठरू घेतलं होतं का काय?
घरचीच होती पाट.
बर, घरचीच पाठ होती काय?
घरचीच म्हणजे तीन पिले.
किती पिली देते होय? तीन पिली देते का?
हा, हे काय ह्याच्या जोडीत बकरी देवाला कापले आकारात.
बर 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 बर.
आता ही पाट बोकड हिचीच आहे.
आता एक बोकड आणि एक पाट आहे म्हणा. तीन पिली दिली ती?
तीन पिले.
बर. नेहमीच तीन पिली देते का?
हा, दोन तीन दोन तीन हा.
नेहमीच? बर.
ह्याच्या जोडी हे
ही जी बोकड आहे ही किती महिन्याचा आहे हो?
तरी पाच पाच साडेपाच महिने झाले.
बोकड आणि पाट. 5.5 महिन्याचा झाला का?
हा.
बर. आता शिळी गाभण आहे.
काय बना आता इथे एक दीड महिन्यात.
बरं बरं. 1.5 महिन्यात.
दीड महिन्यात येते.
कुठल्या बकऱ्यावर गाभण गेली?
गावात होता, गावात नेतो बकरं गावाला.
बर बर बर. ह्यांचा सांभाळ कसा करताय रोजच्या रोज?
रोजच्या रोज काय बांधून असते, हिंडवायला नसते जास्त.
बर.
बांधूनच जास्त काम बघत बघत आपलं तिकडून तिकडून मोठ बसा गवत आणून टाकायचं.
हा.
बांधून असते जाग्याला.
बर. त्यांना काय खुराक वगैरे काय?
काय नाही, काय काय कसलं नाही.
कसलंच नाही ना खुराक काय? बर.
फक्त गवत काडी टाकायचं, सवड टाइम भेटला ते गटी हिंडलो असं रोडलाच असं.
हा हा हा. आता ह्या बकऱ्याला काय ठेवायचं आहे?
देव देव आहे.
ह्याचं बी.
हां, आणि टाइम पाठ ठेवायची.
बर. आणि पाठ? पाठ ठेवायचे काय?
नाही ठेवायची. ही शेळी मस्त होती शेळी.
बर. दूध किती देते?
थकली लिटर हां, ही जी आई होती ती थकली, म्हातारी होती.
1 लिटर रोज. थकली काय म्हणताय?
पिली पिऊन 1 लिटर दूध देते.
बर. तीन पिली पिऊन?
तीन आता आम्ही काढलं नाही तीन पिली मध्ये पण दोन पिली पिऊन 1 लिटर दूध देते.
बर. दोन पिली.
पिऊन एक.
पिऊन.
बर बर. दोन पिली पिऊन सुद्धा 1 लिटर दूध.
हां, दुधाच काय, दुधाच काय.
लय दूध देते की.
बर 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 नाही, बरोबर आहे की आता म्हणजे तुम्ही जिथं काम करताय तिथं ह्यांना लांबतीनं बांधत असाल.
हा, लांबतीनं बांधायचं.
बरोबर आहे. बकरी पण लांब सडक आहे ती हो. एकच आहे बकरं पण लांब सडक आहे. ती बी असंच असेल की.
ह्याचा सेम टू सेम जोडी ते मामाला माहिती आहे. मामाने गाडीवर बांधून दिलं पोराची गाडी गाडीवर.
बर बर बर.
मग काय,
पोळा लय भारी साजरा केलाय. काय बैलाच्या वरचं रंगविलंय.
मग काय.
हा,
पण तेवढं देते म्हणल्यावर तेवढं बी नजर करायचं.
बरोबर आहे, बरोबर. उत्पन्न तेवढं देते ते म्हणल्यावर तेवढं करायलाच पाहिजे की.
हा, उत्पन्न आपलं ह्याच्या जीवावर म्हणजे आपलं बाकीचा वर खर्च सगळा निघतो म्हणल्यावर मग.
खरंय खरंय खरंय. आपलं उत्पन्नाचं साधन आहे म्हणल्यानंतर त्याच्यासाठी थोडस.
हा सर, त्याला डवलून जमल का?
बरोबर आहे. हा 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 म्हणजे सालावर म्हणजे कामाला असल्यामुळे तिकल उत्पन्न अधिक शेळ्याचं उत्पन्न.
नुसतं सड राहून परवडत नाही, काय करावं.
बरोबर आहे. हा हा. मग या दोन पिली जर असतील तर शेळीचं दूध तुम्ही खायसाठी वापरत असाल,
हा, खायची वापरतो आवर्जून.
कारण तीन पिले असल्यावर जरा थोडी अडचण आहे.
हा, तीन पिले असल्या म्हणजे पाहिजे होतो.
तर बसल्या वाढला तर पण खुराक नाही हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तरी पावसामुळे जरा चोपली ती म्हणजे.
होय, काय 2-3 दिवस झालं पाऊसच आहे की.
न आता
निवाऱ्याला बी असतील की, पण आज संध्याकाळी असतील ना.
हा, संध्याकाळी असते निवाराला. फक्त म्हणजे मागच्या माही पावसाळ्यामुळे जरा थोडी चोपली, नाही तर अजून तुम्हाला चांगली दिसते तिथं.
हा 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 बरोबर आहे. नाही, वेळ आता सकाळची आहे त्याच्यामुळे थोडा फरक.
हा, सकाळच्या पण अजून काय खाल्लं नाही. आता आणून किती अर्धा तास झाली तिथं आम्हाला असं.
बरोबर आहे. ठीक आहे, छान आहे. आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.